वर्षभर आपण आता ज्या गणपती बाप्पाची वाट पाहत आहात ते गणपती बाप्पा आता काही दिवसावर येऊ राहिले आहेत. गणपती बाप्पाची तयारी करण्यासाठी आपण पाहायला गेलं तर वेगवेगळे मुकुट असेल त्याची तयारी आपण करतो. मी सध्या आता आहे दादर या मार्केटमध्ये. तुम्ही दादर याची आता मार्केटची परिस्थिती पाहिली असता मोठ्या प्रमाणात प्रचंड गर्दी आहे जी पाहायला मिळते. त्यात आज रविवार आलेला आहे. जे गणेश भक्त आहेत ते आता दादर या मार्केटला येऊन गणपती बाप्पाचे आता जे सामान लागेल, जे काही पूजा अर्चा असेल ते सामान लागेल ते खरेदी करत असतील. मात्र पाहायला गेलं तर या मार्केटमध्ये गणपती बाप्पाच्या पूजेचे आणि डेकोरेशनचे सगळं साहित्य इथे मिळते. या ठिकाणी कपडा मार्केट देखील आहे. एक कपडे देखील घ्यायचे असतील ते देखील या मार्केटमध्ये भेटत असतात. पोलिसांचा बंदोबस्त देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. कुठचाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी. पाहायला गेलं तर गणपती बाप्पाचे जे महत्वाचे सामान आहे, मुकुट असेल किंवा इतर गणपती बाप्पाचा जो कपडा असेल ते या मार्केटमध्ये उपलब्ध सहजासहजी उपलब्ध व्हायला मिळतं. मोरपीस असतील, या मोरपीसमध्ये देखील मोरपीस देखील या मार्केटमध्ये सहजासहजी उपलब्ध होतात. पाहायला गेलं तर नवीन म्हणजे या ठिकाणी जी फुलं असतील, जी खोटी फुलं असतात, ती आकर्षक फुलं असतात, ती देखील या मार्केटमध्ये सहजासहजी उपलब्ध होतात. कंठी असेल किंवा आता नवीन प्रकार आलेला आहे कंठीचा, तो देखील आता कंठी देखील या मार्केटमध्ये सहजासहजी आहे ते उपलब्ध होताना दिसून येत आहे. गणपती बाप्पा आता काही दिवसावर येऊन राहिले आहेत. त्याची तयारी करण्यासाठी मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात जे गणेश भक्त आहेत ते सध्या आता यायला लागलेले आहेत. कॅमेरामॅन राकेश मयूर राणे, Saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.